AWAZ baglancha.
Malegaon camp आणि मालेगाव शहर सब डिव्हिजनच्या आठही पोलीस स्टेशनची दोन हजार पंधरापासून दोन हजार पंचवीसपर्यंतची गोवंश प्रतिबंधक कायद्याखाली जे गुन्हे दाखल झालेले आहेत त्याची यादी तयार केली आणि त्याच्यामध्ये ज्यांच्यावरती दोनपेक्षा जास्त गुन्हे आहेत अशांची एक यादी शॉर्ट लिस्ट केली. अशा आम्हाला एकशे पंच्याहत्तर गुन्हेगार मिळून आले, जे की इलिगल ट्रान्सपोर्टेशन किंवा इलिगली जनावर कापणे किंवा का जनावर कापण्यासाठी म्हणजे गोवंश जातीचे जनावर कापण्यासाठी त्यांना इलिगल ठिकाणी इलिगली बांधून ठेवणे अशा हेडखाली त्यांच्यावरती गुन्हे दाखल आहेत. तर असे एकशे पंच्याहत्तर लोकांवरती आपण प्रतिबंधक कारवाई बी एन एस एस एकशे एकोणतीस खाली करत आहोत. अशा एक सेक्शनखाली हॅबिच्युअल ऑफेंडर्सवरती प्रतिबंधक कारवाई केली जाते. टोटल एकशे पंच्याहत्तरपैकी आत्तापर्यंत ब्याऐंशी लोकांवरती कारवाई झालेली आहे. त्यांच्याकडून आपण पन्नास हजार रुपयापर्यंत प्रतिबंधकचा बॉन्ड घेत आहोत आणि जर त्याचे त्यांनी उल्लंघन केलं तर त्यांच्यावरती आम्ही पुन्हा पुढची जी काही कायदेशीर कारवाई असेल ती करू. उरलेले त्र्याण्णव लोकांवरती प्रतिबंधक कारवाई अजून प्रस्तावित आहे, तर ती आम्ही करत आहोत. पोलीस स्टेशन स्तरावरून काही हद्दपारीचे प्रस्ताव प्राप्त झालेले आहेत. याच्यामध्ये फ्रिक्वेंट ऑफेंडर्स असतील, त्यांचं नाव आहे फारुख खान फैजुल्ला खान, सईद खान इक्बाल खान उर्फ सईद आतडी, आसिफ खान दस्तगीर खान उर्फ आसिफ वायरमन, शेख इलियास शेख जहांगीर कुरेशी यांचे प्रस्ताव आपल्याला प्राप्त झालेले आहेत. त्यांना पुढच्या ऑफिसेसमध्ये पाठवून त्याची जी लिगल प्रोसेस आहे ती आम्ही पूर्ण करून घेत आहोत आणि उद्या जर ते प्रस्ताव मंजूर झाले तर आम्ही त्यांना मालेगाव शहराच्या बाहेर दिलेल्या आदेशानुसार तडीपार देखील करणार आहोत. एप्रिल दोन हजार पंचवीसपासून चौदा मे दोन हजार पंचवीस म्हणजे दीड महिन्याच्या काळामध्ये आपण सोळा रेड्स केलेले आहेत. त्याच्यामध्ये आपण एकशे एकोणपन्नास जनावरे जप्त केलेले आहेत आणि तो टोटल मुद्देमाल एक कोटी सहा लाख पंचेचाळीस हजार आठशे रुपयाचा आहे. अधिकारी आणि पाच कर्मचारी असं एक गो स्क्वॉड आहे. अशा पद्धतीच्या स्टेप्स पोलिसांनी मालेगाव शहरात घेतल्यात. मालेगाव शहरातल्या मुस्लिम बांधवांना पोलीस प्रशासनाकडून विनंती तसेच सूचना आहे की कायद्याने प्रतिबंध केलेलं गोवंश व गोवंश जातीचे गाय, बैल, त्यांचे बछडे यांना बकरी ईदसाठी कुर्बानीला वापरू नये. त्याच्यामुळे आपण बेकायदेशीर कृत्य करत आहोत. तसेच व्यापाऱ्यांना देखील सांगणं आहे की अशा कुठल्याही जनावरांचं ट्रान्सपोर्टेशन आपण मालेगाव शहराच्या बाहेरून मालेगाव शहरामध्ये करू नये. त्याच्यामुळे मोठा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न तयार होऊ शकतो आणि त्याला पूर्णपणे त्या व्यापाऱ्याला, त्या ट्रान्सपोर्ट करणाऱ्याला किंवा जे कोणी जनावर त्यांना विकते त्यांना जबाबदार धरलं जाईल. तसेच अशी एक बातमी आहे की व्यापाऱ्यांनी जाणून बुजून काही जे ज्या जनावरांना प्रतिबंध नाही अशा जनावरांना पोलीस कारवाई करत आहेत अशा अफवा पसरून त्यांचे भाव मालेगाव शहरामध्ये वाढवलेले आहेत. तर पोलीस प्रशासनाकडून एकच सांगणं आहे की कायदेशीर ज्या जनावरांवरती प्रतिबंध केलेला आहे कायद्याने तेवढ्या जनावरांवरती पोलीस कारवाई करत आहेत. बाकीच्या जनावरांवरती पोलिसांची भूमिका इलिगली ॲक्शन करण्याची नाही.